नमस्कार, DrDikshasHomeopathy YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळ्यामध्ये साथ येते ती मलेरिया, डेंग्यू, viral fever, सर्दी खोकला आहे, ताप येणे, थंडी वाजून येणे, डोकं दुखणे, डोळे दुखणे, त्याच्याबरोबर अंगदुखी, हाडं दुखणे, असं बराच काही त्रास सुरू होतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये तापासाठी तुम्ही होमिओपॅथीमधील कोणती औषधं घेऊ शकताय, लक्षणानुसार तुम्ही कोणतं औषध घेऊ शकताय हे आज आपण पाहणार आहोत. सो व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा जरूर प्रेस करा. आता होमिओपॅथीमधील नंबर वनचं औषध आहे युपॅटोरियम परफोलिएटम थर्टी. याच्यामध्ये काय लक्षण असतात, पेशंटला खूप जास्त ताप येतो आणि बोनी पेन असतं, म्हणजे हाडं खूप जास्त दुखत असतात, त्याच्याबरोबर डोळे दुखणे, डोकं दुखणे असा त्रास असतो. एका फिक्स इंटरवलनी ताप येत असतो, म्हणजे दर सहा तासांनी, दर आठ तासांनी, दर बारा तासांनी अशा प्रकारचा ताप तुम्हाला येत असेल, त्याच्याबरोबर बोनी पेन असेल आणि त्याच्याबरोबरच हे औषध मलेरिया आणि डेंग्यूच्या केसमध्ये सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. तर आता हे औषध तुम्ही कसे घ्याल, तर युपॅटोरियम परफोलिएटम थर्टी पोटेन्सीमध्ये तुम्ही दोन ते तीन थेंब हे औषध दिवसातून तीन ते चार वेळा घेऊ शकताय. त्याच्याबरोबरच त्याचे एक तर डायरेक्टली जिभेवरती तुम्ही औषध घेऊ शकताय किंवा थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ शकताय किंवा तुम्हाला त्याच्या ग्लोब्युल्स म्हणजे गोळ्यांमध्ये बनवून मिळालं तर त्याच्या पाच पाच गोळ्या डायरेक्टली जिभेवरती घेऊ शकताय. दिवसातून तीन ते चार वेळा हे औषध तुम्ही घेऊ शकताय. नंबर दोनचं औषध आहे ॲकोनाइट नेपलस थर्टी. आता याच्यामध्ये पेशंटला हाय ग्रेड फीवर असतो, खूप जास्त ताप असतो, खूप जास्त थंडी पेशंटला वाजते, त्याच्याबरोबर तहानही पेशंटला जास्त लागते आणि थंड वाऱ्याशी एक्सपोज झाल्यानंतर पेशंटला ताप सुरू होतो, त्याच्याबरोबर पेशंट खूप रेस्टलेस असतो. तर अशा प्रकारची लक्षणं असेल तर तुम्ही ॲकोनाइट नेपलस थर्टी पोटेन्सीमध्ये घेऊ शकता. हे औषधसुद्धा तुम्ही दोन ते तीन थेंब डायरेक्टली जिभेवरती घेऊ शकताय किंवा थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ शकताय. दिवसातून तीन ते चार वेळा हे औषध घेऊ शकताय. नंबर तीनचं औषध आहे बेलाडोना थर्टी. याच्यामध्ये पेशंटला थ्रोट इन्फेक्शन झालं आहे, म्हणजे घसा खवखवायला लागलेला आहे, स्वॅलोईंग is difficult, गिळणं गिळण्याचा सुद्धा त्रास होत आहे, घसा खूप दुखत आहे, अशी कंडिशन आहे आणि त्याच्याबरोबर पेशंटला आतून थंडी वाजते पण बाहेरून एकदम शरीर खूप गरम झालेलं असतं, अशी सिच्युएशन आहे आणि त्याच्याबरोबर घसा लाल झालेला आहे. तर त्यावेळेला तुम्ही बेलाडोना थर्टी पोटेन्सीमध्ये घेऊ शकता. हे औषधसुद्धा तुम्ही दोन ते तीन थेंब डायरेक्टली जिभेवरती घेऊ शकताय, दिवसातून तीन वेळा हे औषध घेऊ शकताय. त्याच्याबरोबर त्याच्या गोळ्या जर तुम्हाला बनवून मिळाल्या तर तुम्ही त्याच्या पाच ते सहा गोळ्या डायरेक्टली जिभेवरती घेऊ शकताय, दिवसातून तीन वेळा हे औषध घेऊ शकताय. त्याच्यानंतर नंबर चारचं औषध आहे जेल्सेमियम थर्टी. आता हे औषध पेशंटला खूप तापामुळे अशक्तपणा आलेला आहे, ताप चालू आहे, अशक्तपणा आहे, गरगरणे, चक्कर येणे अशी लक्षणं आहे, सर्दी खोकला आहे, त्याच्याबरोबर नाक चोंदणे, नाकातून पाणी येणे, शिंका येणे अशा प्रकारची लक्षणं असतील तर तुम्ही जेल्सेमियम थर्टी पोटेन्सीमध्ये दोन ते तीन थेंब डायरेक्टली जिभेवरती घेऊ शकताय. दिवसातून तीन ते चार वेळा हे औषध तुम्ही घेऊ शकताय. त्याच्यासुद्धा तुम्हाला गोळ्या बनवून मिळाल्या तर तुम्ही त्याच्या पाच ते सहा गोळ्या डायरेक्टली जिभेवरती घेऊ शकताय.
अशी ही होमिओपॅथिक औषधं आहेत. अजूनही लक्षणानुसार पेशंटला औषधं दिली जातात. तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास असेल तर तुम्हाला ऑनलाईन कन्सल्टेशन करायचं असेल तर मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेला आहे, तुम्ही व्हॉट्सअपद्वारे अपॉइंटमेंट बुक करू शकताय. सो माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये जरूर शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Stay safe, stay healthy. Thank you.